नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे कांद्याच्या पातीची तूर डाळ घालून केलेली सुकी भाजी. ही भाजी करायला ही खूप सोपी आहे आणि चवीला एकदम मस्त. चला तर कसं करायचं ते पाहूया. पातीच्या कांद्याची भाजी करण्यासाठी मी इथं कांद्याचं पात कापून घेतलेलं आहे आणि त्याचा कांदा सुद्धा कापून घेतलेला आहे आणि तूर डाळ तीन ते चार तासापूर्वी भिजत ठेवलेलं ते आपण पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे. तूर डाळीऐवजी मूग डाळ किंवा हरभरा डाळ किंवा मसूर डाळ सुद्धा भिजून घेतलं तरी चालू शकतं. गॅसवरती एक कढई तापवायला ठेवायची, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल छानसं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी मोहरी छान तडतडू द्यायचं. मोहरी छान तडतडू द्यायचं. त्यामध्ये आता आपण जिरे, या स्टेजला गॅस एकदम बारीक करायचा म्हणजे फोडणी करपत नाही. त्यामध्ये थोडीशी हिंगपूड, त्यामध्ये कापून घेतलेला कांदा घालायचा. कांदा आता छान परतला गेलाय. त्यामध्ये भिजून घेतलेलं हे तूर डाळ घालायचं. तूर डाळ सुद्धा कांद्यासोबत थोडा वेळ परतून घ्यायचं. आता कापून घेतलेला कांदा पातीवरती थोडंसं पाणी शिंपडायचं. डाळ थोडा वेळ भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी शिंपडलेला कांद्याचं पात घालायचं. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं. पात आता थोडासा शिजला गेलाय. ह्या स्टेजला त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं हळद आणि तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार घालायचंय. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं. गरजेनुसार थोडंसंच पाणी घालायचं. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं आणि मंद आचेवरती याला वरती झाकण लावून थोडा वेळ शिजू द्यायचंय. मंद आचेवर शिजल्यानंतर हे बघा, झाकण काढून बघायचं. हे बघा, खूप छान शिजलेली आहे. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि परत त्यावरती झाकण ठेवून भाजी मुरण्यासाठी पाच मिनिटं असंच राहू द्यायचं.
पाच मिनिटानंतर झाकण काढायचं. हे बघा, मस्त अशी आपली कांद्याच्या पातीची भाजी तयार झालेली आहे. तूर डाळ घातल्यामुळे त्याला मस्त अशी चव आलेली असते. ही आपण भाजी भात, भाकरी, चपाती यासोबत खाऊ शकतो. कांद्याच्या कांद्याच्या पातीच्या सीझनमध्ये ही भाजी आवर्जून करून खाल्लीच पाहिजे अशी आहे. तुम्ही या पद्धतीनं ही भाजी करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.